achalpur वकिल संघाच्या नऊ सदस्यीय कार्यकारिणीसाठी पाच मे रोजी निवडणूक प्रक्रिया पूर्ण करण्यात आली असता या निवडणुकीत परिवर्तन पॅनलचे सात तर संघर्ष पॅनलचे दोन संचालक विजयी ठरले. achalpur वकिल संघाच्या अध्यक्षपदासाठी परिवर्तन पॅनलचे ॲडव्होकेट रवींद्र गोरले एकशे तेरा मते घेऊन विजयी झाले, तर प्रतिद्वंदी उमेदवार ॲडव्होकेट सुदामा गिडवानी हे पराभूत झाले. तर उपाध्यक्षपदावर संघर्ष पॅनलचे ॲडव्होकेट दिलीप खेरडे यांनी एकशे बारा मतं घेत ॲडव्होकेट अतहर मोहम्मद अख्तर यांना पराभूत केले. सचिवपदी ॲडव्होकेट अखिलेश पाठक यांनी एकशे सोळा मते घेऊन ॲडव्होकेट धर्मपाल वाघमारे यांना पराभूत केले. तर कोषाध्यक्षपदी ॲडव्होकेट महेंद्र खनवे यांनी एकशे दहा मते घेत ॲडव्होकेट सय्यद मुस्तफा अली यांना पराभूत केले. सहसचिवपदी ॲडव्होकेट विकास साखरे यांनी एकशे दहा मतं घेत सुवर्णा तायडे यांना पराभूत केले. तर कार्यकारिणी सदस्यपदी परिवर्तन पॅनलचे ॲडव्होकेट संकेत मेहरे, ॲडव्होकेट आशिष बदरके, ॲडव्होकेट अतहर इक्बाल खान, ॲडव्होकेट मंजू नरेटे हे विजयी ठरले. या निवडणुकीत दोनशे चौतीस मतदात्यांपैकी दोनशे सोळा मतदारांनी मतदानाचा हक्क बजावला. या निवडणुकीत पुनश्च परिवर्तन पॅनलला बहुमत प्राप्त झाले. या निवडणूककरता निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून ॲडव्होकेट पंढरी आदमने, ॲडव्होकेट गौतम रवाडे, ॲडव्होकेट शबाना मोहम्मद यांनी कामकाज पाहिले. अध्यक्षपदी ॲडव्होकेट रवींद्र गोरले, उपाध्यक्ष दिलीप खेरडे तर सचिव अखिलेश पाठक हे सर्व नवीन कार्यकारिणी दोन वर्षाचा कार्यकाळ सांभाळणार आहेत. achalpur वकिल संघाच्या कार्यकारिणीसाठी आज रविवार पाच मे रोजी निवडणुकीचं आयोजन करण्यात आलं होतं. या निवडणुकीचे निकाल आताच नुकताच जाहीर झाले आहेत. या निवडणुकीत कोण विजयी झालं या संदर्भात आपण माहिती निवडणूक अधिकारी यांच्याकडून जाणून घेऊ.
घोषित करतो की अध्यक्षपदाकरिता रवींद्र गोरले हे विजयी झाले आहेत. उपाध्यक्षपदाकरिता ॲडव्होकेट खेरडे हे झालेले आहेत आणि सचिव पदाकरिता अखिलेश पाठक हे विजयी झालेले आहेत. सहसचिव पदाकरिता विकास साखरे हे झाले आणि कोषाध्यक्ष पदाकरिता महेंद्र खनवे हे हे विजयी झाले आहेत. आणि कार्यकारी सदस्य म्हणून आशिष बदरके, संतोष मेहरे, मंजू नरेठे, अतर इक्बाल हे चार सदस्य निवडून आले आणि निवडणूक अत्यंत शांततेने पार पडली. याबद्दल मी मला जे सहकार्य मिळाले त्याबद्दल मी त्यांचे सुद्धा सर्वांचे आभारी आहे.
किती वोटिंग वोटिंग किती झालं? वोटिंग किती झालं? नवनियुक्त पदाधिकारी आपल्यासोबत आहेत. ज्येष्ठ विधितज्ञ सुरेंद्र गुलक्षे आहेत, माजी अध्यक्ष पण राहिले आहेत. त्यांच्या काय प्रतिक्रिया त्या जाणून घेऊ.
ही निवडणूक अ, जरी दोन पॅनलमध्ये असली तरी आमचा achalpur वकील संघ हा एक संघच असतो. आजचा दिवस झाल्यानंतर ते सर्व एकत्रपणे आनंदाने आपलं काम करतील. एवढंच नव्हे तर हे परिवर्तन म्हणजे काय, तर आम्ही सांगितलं की बा सर्व ज्या पॅनलचं वर्तन चांगलं आहे ते परिवर्तन, हे परिवर्तन अ, सर्व सहमतानं एकजुटीनं निवडून आलेलं आहे. मी माझ्या सर्व अ, सदस्यांचे त्याच्याबद्दल अभिनंदन करतो. सर्व एकूण जेवढे सदस्य आहे त्यांचे अभिनंदन करतो आणि माझे दोन शब्द.
आज आज जी निवडणूक पार पडली हे दोनशे सोळा लोक लोकांनी वोटिंग केलं आहे आणि परिवर्तन पॅनल आणि संघर्ष पॅनल असे दोन पॅनल होते. त्यामध्ये अध्यक्षपदाकरता श्री रवींद्र गोरले हे विजयी झालेले आहे आणि त्याचे त्यांच्यासोबत त्यांच्या पॅनलचे एकूण सात सदस्य निवडून आलेले आहेत. विरोधी पॅनलचे दोन सीट उपा एक उपाध्यक्ष आणि एक सदस्य असे दोन सद निवडून आलेले आहेत आणि अत्यंत खेळीमेळीच्या वातावरणात आज ही निवडणूक पार पडली आणि पुढील दोन वर्षाकरता ही कार्यकारिणी निवडून आलेली आहे आणि दोन वर्षे हे पूर्ण कार्यकाळ एक सर्वांना घे सोबत घेऊन चालवतील अशी सर्वांची अपेक्षा आहे. आणि जे कार्यकारिणी सदस्य निवडून आलेले आहेत ते सर्वचे सर्व एक योग्य उमेदवार निवडून आलेले आहेत. अभिनंदन करतो आणि माझी.
संघात ते दोन हजार चोवीस ते दोन हजार सव्वीस करता निवडणूक पार पडलेली आहे. ही निवडणुकीमध्ये अमोरासमोर संघर्ष पॅनल आणि परिवर्तन पॅनल हे उभे ठाकले होते. परिवर्तन पॅनलने हे तिसरी विजयाची हॅट्रिक साधलेली आहे. याच्याकरता माझ्यासोबत माझे असणारे सर्व वरिष्ठ विधिज्ञ आणि सर्व कार्यकर्ते यांनी सर्व ग्राउंड लेवलवर काम करून हा विजय खेचून आणलेला आहे. त्याच्याबद्दल मी सर्वां सर्वप्रथ सर्वांचे हार्दिक आभार व्यक्त करतो, धन्यवाद व्यक्त करतो. आणि मी या सर्वांना आश्वासित करू इच्छितो की या माझ्या कार्यकाळामध्ये achalpur विकासाच्या विकासाकरता आणि तसंच नवीन जी बिल्डिंग होऊन राहिली त्या बिल्डिंगकरता व विधिज्ञांच्या सोयीने आणि कामकाज न्यायालयाचं कामकाज जलदपणे आणि प्रभावीपणे कसं पार पाडता येईल याच्यासाठी ज्या काही सुखसुविधा सुखसुविधा आहेत त्याचा आढावा घेऊन वेळोवेळी त्याचा पाठपुरावा करण्यात येईल आणि त्याप्रमाणे ते कार्य पार पाडण्यात येईल. आणि ज्युनियर्ससाठी आम्ही एक काही विशेष योजनासुद्धा राबवूयात. आणि अशा प्रकारे मी सर्वांचं उमेदवारांचं अभिनंदन करतो. खूप मेहनत घेतली त्यांनी आणि हा विजय खेचून आणला. आपणा सर्वांचे आभार.
आने वाले दो साल के लिए achalpur बार एसोसिएशन का आज चुनाव हुआ और चुनाव के अंदर जो है परिवर्तन पैनल ये तीसरी बार अपनी विजय घोषित किया है और उसमें हमारे अध्यक्ष गोरले साहब जो है, सचिव पाठक साहब, अब अपने सह कोषाध्यक्ष खनवे साहब, सह सचिव साखरे और अपने एग्जीक्यूटिव बदर आशीष बदर के अतहर इकबाल, ये संकेत मेहरे, ये अच्छे वोटों से विजयी हुई। इलेक्शन एक अलग चीज़ होती, ये चीज़ जो होती है बार के विकास के लिए चलती है।
लेकिन मेरा ये बोलना है कि जितना अच्छे तरीके से अगर इलेक्शन लड़के और साथ मिल के काम करेंगे तो सबका विकास होगा, पक्षकार का भी होगा, वकीलों का भी होगा। और थोड़ी मेहनत ज़्यादा करना पड़ी इस बार हमको, लेकिन फिर भी हम विजय हुए।
सलग तिसऱ्यांदा आमचं परिवर्तन पॅनल निवडून आलं. माझ्यासोबत सहकारी मनीष अग्रवाल, आशिष अग्रवाल, त्याच्यानंतर अभिजित, त्यानंतर आमचे पी के
प्रशांत किशोर.
प्रशांत किशोर, हे चार लोकांना आम्ही विरोधी पॅनलचं नेहमी टार्गेट असणारे आम्ही लोक असतो आणि टार्गेट असणाऱ्या लोकांनी हे पॅनलसाठी जे काय करता येते ते करून गोरले मामाच्या घरामध्ये कसा हार पडल अध्यक्षपदाचा याच्यासाठी जो काही आमच्या वतीनं करता येत होतं ते आम्ही सगळं केलं आणि हे सगळे आता जे निवडून आलेले आहे यांचं मी अभिनंदन करतो. माझे दोन शब्द थांबवतो.
झालेला विजय हा आमचा सांघिक विजय आहे. ग गत प- जवळपास पाच वर्षापासून achalpur वकील संघावर परिवर्तन पॅनेल सत्ता आहे आणि पाच वर्षा अगोदर जे वा बारामध्ये कलुषित वातावरण होतं <clears throat> ते दूर करण्याचं काम जे परिवर्तन पॅनलनं केलं त्याचाच हा परिपाक आहे की आज तिसऱ्यांदा आमचा पॅनल निवडून आलेला आहे. <clears throat> यापुढे आम्ही बारामध्ये खेळीमेळीत वातावरण ठेवू असं मी आमच्या अध्यक्षातर्फे आणि सर्व नि निव नवनिर् निर्वाचित जे सदस्य आहेत त्यांच्यातर्फे सर्वांना ग्वाही देतो. कुठलाही दु दुजाभाव कोणाशी होणार नाही आणि पूर्वीप्रमाणे खेळीमेळीचं वातावरण बारामध्ये कायम राहील. बिल्डिंगचं जे काम सुरू झालं आहे ते सुद्धा पूर्णत्वास येईल. कुठलं कोणाचंही अपेक्षा बंद होणार होणार नाही <clears throat> अशी मी ग्वाही देतो.
आजचा जो क्षण आहे विजयाचा क्षण आहे. आमचे अतिशय जवळचे परममित्र गोरले साहेब आज अध्यक्षपदावर आरूढ झालेले आहे आणि परिवर्तन पॅनलने ही आज हॅट्रिक केलेली आहे. सतत तीन वेळपर्यंत विजय संपादन केलेला आहे. आज पण नऊ सदस्यापैकी जे पदाधिकारी होते ते सर्वच निवडून आलेले आहे. उपाध्यक्ष फक्त पद आमचं निवडून आलेलं नाही आणि एक पद जे आहे एक्झिक्युटिव्हचं ते आलेलं नाही. नऊपैकी बहुमतानं सात लोक आमचे निवडून आलेले आहे. हे आमच्या परिवर्तन पॅनलचा विजय आहे. हा विजय निश्चितच आमचे जे सहकारी आहे, जे काही मित्र आहे, वकील मित्र आणि जो आमचा संघ आहे परिवर्तन, त्या सर्वांची मेहनत आहे जी आज त्या मेहनतीचं स्वरूप आम्हाला इतक्या आनंदाने या विजय पर्वावर मिळत आहे. म्हणून मी प्रसारमाध्यमांना सांगू इच्छितो, जे काही कार्य यापुढे आमचे पदाधिकारी करतील, निश्चितच आजपर्यंत जे कार्य करण्यात आलेलं आहे त्या कार्यामध्ये आम्ही जे वकील संघाची जे नवनिर्मित बिल्डिंग आहे, त्याकरिता मी जेव्हा अध्यक्ष होतो तेव्हापासून सतत प्रयत्नशील आहो आणि जी मागची जी बॉडी होती त्या बॉडीमध्ये आमचे मित्र नितीन भाऊ चौधरी यांनी पण प्रयत्न केलेला आहे. त्या अनुषंगानं भूमिपूजनसुद्धा आटोपलेलं आहे आणि आता नवनिर्मित बिल्डिंग आमच्या समक्ष गोरले साहेब अध्यक्ष असताना होईल अशी आशा करतो, अपेक्षा ठेवतो. जय हिंद.
गोड गोजिरी लाज लाजरी सई तू होणार नवरी. एकता आभूषणची घेऊन दागिने, एकता आभूषणची घेऊन दागिने, हिरे मोती ग आणि घरी.
तीच परंपरा, तोच विश्वास. एकता ज्वेलर्स, नगर परिषद समोर, मेन रोड, paratwada.
Adhyayan Samachar live, paratwada.